श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय सत्तावीस. नागनाथ, दत्त व मच्छिंद्र. कोल्हापुरात दोन्ही वेळा रोज गाव जेवणे सुरू झाली. नागनाथ मात्र दत्तगुरु केव्हा तरी भिक्षा मागायला येतील व आपल्याला त्यांचे दर्शन घडेल अशी आशा धरून होता. दत्तगुरु आले व काशीतला नागनाथ इथे येऊन गाव जेवण घालीत आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी कोरडी भिक्षा मागितली व ते गेले. नागनाथाने चौकशी केली तेव्हा एक जण कोरडी भिक्षा मागून गेला असे त्याला लोकांनी सांगितले. कित्येक दिवसापासून येथे भिक्षा मागणाऱ्यांना अन्न देत आहे, तर तुम्ही कोरडी भिक्षा का दिली असे नागनाथाने लोकांना विचारले. तेव्हा ते म्हणाले की हा भिक्षेकरू कोरड्या अन्नच घेतो, म्हणून आमच्याकडे जे धान्य होते ते आम्ही त्याला दिले. असे कित्येक दिवस दत्त महाराज कोरडे अन्न घेऊन तेथून जात होते. मग नागनाथाने सर्वांना आपल्या जवळचे थोडे थोडे धान्य दिले व म्हणाला, जर कोणी भिक्षा मागायला आला व कोरडी भिक्षा जरी मागितली तरी त्याला धान्याची भिक्षा घाला आणि त्याला एवढे मात्र सांगा, नागनाथाने दिलेल्या धान्यातून ही भिक्षा घातली आहे. असे सांगितल्यावर जर त्याने भिक्षा घेतली नाही तर मला लगेच ताबडतोब त्याच क्षणी सांगा, माझे त्याच्याजवळ फार महत्त्वाचे काम आहे. दुसऱ्या दिवशी घराच्या दारात एक साधू भिक्षा मागायला आला. त्याला धान्याची कोरडी भिक्षा घालीत घरातल्या माणसाने सांगितले, सिद्ध नागनाथाच्या कृपेने घरी धान्य भरून आहे, त्यामुळे हे शक्य झाले. हे ऐकताच ते मागे सरले. ते मागे जाऊ लागले. काय हो, काय झाले, भिक्षा का घेत नाही असे त्या माणसाने विचारले. भिक्षेकरी म्हणाला, मला त्या नागनाथाचे अन्न नको. लोक त्याच्या भोवती जमले. त्यातील एकाने नागनाथाकडे जाऊन त्याला सांगितले, अहो, तो भिक्षेकरी आला आहे, तो कोरडी भिक्षाही घेत नाही. तो म्हणाला, मला नागनाथाचे अन्न नको. नागनाथ धावत आला व त्या साधूच्या पायांना मिठी मारीत रडत म्हणाला, गुरु महाराज, मला का सोडून गेलात? मला घोर रानात टाकलेत.
काशीत भेटलात आणि नंतर मला सोडून दिले ते दत्तगुरू होते. त्यांनी त्याला प्रेमाने जवळ घेतले व त्याला एकीकडे नेऊन ज्ञानदीक्षा दिली. त्यामुळे त्याचे अज्ञान दूर होऊन सर्वत्र ब्रह्मतत्व भरून राहिले. सर्व ठिकाणी ब्रह्मतत्व भरून राहिले आहे याचा त्याला प्रत्यक्ष अनुभव आला. कोल्हापुरातील गावभोजनाची त्या दिवसाची व्यवस्था झालीच होती. नागनाथ कोल्हापूर सोडणार हे लोकांना समजले व वाईट वाटले, पण तो थांबणार थोडाच, त्याला तेथे थांबायचे नव्हतेच. तो श्री सद्गुरू दत्तात्रयांबरोबर व्यान मंत्राच्या साहाय्याने आकाशमार्गे काशीला गेला आणि तेथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन सर्व तपश्चर्याचे माहेर, सर्व सिद्धांचे आदरणीय स्थान असा बद्रिका आश्रमात गेला. शंकराने तो अविहोत्र आहे हे ओळखले. त्याला सर्व विद्या व ज्ञान देऊन पूर्ण सिद्ध केले. सर्व देवांना आव्हान करून त्याच्या सर्व मंत्रांना व शस्त्रांना त्याच्याकडून वरदाने दिली. त्यानंतर नागनाथ श्री दत्तगुरूंच्या सांगण्याप्रमाणे तीर्थयात्रेला गेला. श्री दत्तगुरू गिरनार पर्वतावर गेले. नागनाथ तीर्थयात्रा करता करता वडवार या गावी आला. आपल्याला ध्यानात असताना कोणी त्रास देऊ नये म्हणून तो मठाच्या दारावर द्वारपाल पहारेकरी ठेवीत असे. त्याच गावात मच्छिंद्रनाथ आला असता पहारेकरांनी त्याला अडविले. त्यावेळी नाईलाजाने मच्छिंद्राने आपल्या सामर्थ्याची चुणूक दाखविली. नागनाथाला बाहेर यावे लागले. मच्छिंद्राची व त्याची अपूर्व प्रेमाने भेट झाली. मग मच्छिंद्राने त्याला विचारले, दारावर पहारा कशासाठी? नागनाथ म्हणाला, मला ध्यानसमयी लोकांचा त्रास नको म्हणून. मच्छिंद्र म्हणाला, अरे असे करू नये. आपण लोकांवर उपकार करायला अवतार घेतला. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण येथे अवतरित झालो आहोत. लोकांना कंटाळून कसे चालेल? सर्वांना मोकळीक ठेव. त्याप्रमाणे नागनाथाने पहारेकरी काढून टाकले आणि तो लोकांची दुःखे दूर करू लागला. त्याने एकदा दयेने संजीवनी मंत्राने एका मृत मनुष्याला जिवंत केले. ती बातमी समजताच लोक आपल्या मृतांची प्रेते त्याच्याजवळ आणू लागले. नातेवाईक मेले की सर्व लोक त्या नातेवाईकांचे मृत शरीर घेऊन नागनाथाजवळ येत असे. लोक भराभर पुन्हा जिवंत होऊ लागले. तेव्हा यमधर्माच्या कार्यात अव्यवस्था होऊ लागली. यमाने ब्रह्मदेवाकडे गहाणे नेले. ब्रह्मदेवाला यमाने सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव सूक्ष्म रूपाने नागनाथाला येऊन भेटला व त्याला संजीवनीचा मुक्तपणे प्रयोग करण्यापासून त्याने नागनाथाला परावृत्त केले. तेव्हापासून नागनाथ मृतात्म्यांना जिवंत करत नसे. पुढे वरसिद्ध नागनाथ याने समाधी घेतली. फलश्रुती. या सदतीसाव्या अध्यायाच्या पठणाने दुःशीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल. हरिओम तत्सत.